गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, माझ्या विठ्ठला रे, माझ्या विठ्ठला रे. आता आषाढी वारी चालू आहे आणि लाखोंच्या संख्येने भाविक भक्त वारकरी आज पायी पायी आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूर नगरीमध्ये जात आहेत. आणि ह्या नगरी पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी प्रत्येकजण आसुसलेला आहे. पण आमचा शेतकरी बापडा, आमचा शेतकरी बाप मात्र जगाचा पोशिंदा, त्यांनी जग पोसण्याचं जणू वचनच घेतलेलं आहे आणि त्यासाठी तो दिंडीमध्ये नाही जात, पण आपल्या शेतामध्ये विठुरायाला बघतो. त्यासाठी माझी एक कविता, कुणब्याची वारी. राब राबती शेताला माय माझी रखुमाई, वारी जाण्याला दिंडीत तिच्या हयातीत नाही. बाप वावरात उभा, पीक पेरितो पांभरी, जग पोसण्या घालितो सारं आयुष्य चाकरी. तन खुरपी पिकात माय कामामधी दंग, जात्या पाळी दळताना गाते जनीचे अभंग. काळ्या आईच्या कुशीत दान मोडवाया येती, काळ्या विठूच्या रूपात माये कोंबात पाहती. बाऱ्यावर बाप उभा, तिथं चंद्रभागा आली आणि शेतशिवाराची माती तिने परमपवित्र केली. डोलणाऱ्या पिकामंदी टाळ चिपळ्यांचा नाद, वारा वाजवितो वीणा, देई कीर्तनाला साद, देई कीर्तनाला साद. जय हरी.